नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत करतो Ram Bhou या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपल्या कलिंगडच्या प्लॉटला 16 दिवस पूर्ण झाले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपला कलिंगडचा प्लॉट कशा प्रकारे चालू आहे. आणि आपली 16व्या दिवशी पहिली आळवणी म्हणजेच 15 तारखेपासून आपण पहिली आळवणी सुरू केली आहे. तर मित्रांनो, पहिली आळवणी ही खूप महत्त्वाची असते आणि आपण पहिली आळवणी कोणती देत आहे हे पण खूप महत्त्वाचे असते. ती कशा प्रकारे द्यायला पाहिजे जेणेकरून आपलं खर्च पण वाचायला पाहिजे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडतो की पहिली आळवणी ही कलिंगडला कोणती द्यायला पाहिजे, तर 19-19 आणि हुमिक असे दोन्हीचं मिक्स करून आपण पहिली आळवणी द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, 1 एकरला आपण जर आळवणी केली ड्रिचिंगना इनलाईन तर आपल्याला 3 किलो 19-19 आणि अर्धा किलो हुमिक अशी गरज पडते. पण आपल्याला कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्यामुळं आपण अशा प्रकारे आपल्या पाठीवरच्या टाकीनं पहिली आळवणी देत आहोत. तर मित्रांनो, खरंच मला ह्याचा खूप फायदा झाला आहे. तर मला 1 किलो 19-19 आणि 200 ग्राम हुमिक असे दोन्हीचं प्रमाण लागलं आहे, ज्यामुळं माझं 2 किलो 19-19 आणि 300 ग्राम ह्युमिकची बचत झाली आहे. तर नक्कीच मित्रांनो, माझं असं नियोजन असलं तर मला नक्कीच फायदा पण मिळेल. आणि मी पण तुम्हाला हे सांगतो की तुम्ही पण असंच वेगवेगळे प्रयोग करा, जेणेकरून तुम्हाला पण फायदा मिळेल आणि शेतीमधून चांगल्यात चांगलं उत्पन्न मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, मी काल म्हणजेच 15 तारखेपासून पहिली आळवणी देणं सुरू केली आहे आणि एका रात्रीतून मला जे फरक दिसून आला आहे ते खूप फरक दिसून आला आहे. तर नक्कीच मी जे नियोजन केलं पाठीवरच्या टाकीनं पहिली आळवणी देण्याचा, त्याचा मला भरपूर असा फायदा मिळाला आहे आणि माझ्या पैशाची पण बचत झाली आहे. तर मित्रांनो, माझा 15 दिवसाचा म्हणजे 16 दिवसाचा प्लॉट कसा आहे हे मला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.